आता बहिणी करतील की मतदान मग त्यांना?
आता बहिणी कशा कळतात?
बहिणीला आता कळत असलं की बाबा मतदान.
बहिणीला कळेल की आता बहिणीला बी कळल,
हम्म.
अन्नधान्य फुकट खाऊला लाव का एकच घेऊन खाऊला लाव?
भावाला कळल.
हम्म.
अरे इकडून घालायचं तिकडून काढायचं आहे.
कोपनला राशन
हम्म.
हे बाजार कशाला केलेला आहे?
दुकान, अहो मामा राशन दुकानला पैसे देऊन कोपन आणायला लाव का तसंच आणायला लाव मोदी सरकारचं?
अरे होय हो, बाजार कशाला केला आहे? बिगर पैसे का वाचले का ते?
हम्म.
कुठे ठेवलेत पैसे ते?
कोपनला द्यायला लाव का?
ठेवलेत का पैसे ते?
हम्म.
कोपनला द्यायला लाव का पैसे?
हाय का थप्पी लागलेली?
हम्म. ते कोपन दिलं म्हणाले की फुकट
हो, पण जन्मापासून
किती वर्षानं खाता फुकट कोपन?
जन्मापासून. हे कोण देत आहे?
आणि संडास बाथरूम दिली का सरकारनं?
हा
हां.
संडास बाथरूम घरोघर
घरोघर दिली.
हम्म.
कसं करायचं आता?
नाही नाही दिली का म्हणाला
नाही.
त्याला वास येऊ आलता, गांडीवर सटके बसले तेव्हा संडासला घरात
हो मामा?
<laughs>
करावं लागलं, गांडीवर सटके दिले तेव्हा.
मग सरकारनं दिलं का?
हा, सरकार काय देते?
सरकारनं दिलं का? घरी केला तुम्ही?
सरकाराचा काही संबंधच नाही येत त्याच्यात. हा काय तुला काय करायचे?
हां हां. काय असतो, आता निवडणुकीचे 4 दिवस राहिलेत, ऐका ना, 4 दिवस राहिलेत.
हां,
आता 4 दिवसामध्ये, आता 4 दिवसानंतर 23 तारखेला निकाल आहे, सगळ्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण रेणापूर हे शहर तालुका आहे, मोठा आहे, इथं काही विकास झालाय का? चर्चा कुणाची?
इथं विकास प्रॉपर भरपूर झाला आहे.
हम्म.
भारतीय जनता पार्टीनं काम केले, तसं धीरज भैयाने बी काम केले.
हम्म. हम्म. म्हणजे दोन्हीकडे बी बाजू आहे म्हणायचं.
काय दोन्हीकडे बाजू आहे, येईल कोणी त्याचं सांगता येत नाही. कुस्ती आहे, कधी काय होईल सांगता येत नाही.
हम्म. नाही, कुस्तीत तर होणार, अंदाज बांधायचा फक्त.
नाही नाही, अंदाज कोणी मागू शकत नाही. रेणापूर आहे, ही रेणापूर आहे, ती बाकीचा अंदाज घ्या, रेणापूरचा अंदाज घेऊ नका.
रेणापूर आहे, <laughs> अंदाज बांधता येत नाही. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. आपण लातूर जिल्ह्यातील साई विधानसभा मतदारसंघाचा लातूरकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे, संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय, साई विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचा कोल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण या 6 विधानसभा मतदारसंघात सगळी धुंडाळणी करत असताना रेणापूर शहर हे मुख्यतः रेणापूर राहिलं होतं. आपण आज आहोत रेणापूरमध्ये. आपण इथल्या लोकांशी चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत आणि एकूणच या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून रमेश आप्पा कराड आणि काँग्रेसकडून जे आहेत ते विद्यमान आमदार होते ते dhirajdeshmukh आहेत. एकूणच चर्चा कुणाची आहे किंवा हवा कुणाची आहे, आता मतदान हे 4 दिवसावर आलं आहे, लवकरच समजणार आहे आणि 23 तारखेला निकाल. आपण काही जणांशी बोलणार आहोत. वा, राम राम.
राम राम.
कुठले? इथले प्रॉपर रेणापूरचे का?
हां, शेतमजुरी.
काय करता? शेतमजुरी. सध्या इलेक्शन आलंय, चर्चा कुणाची आपल्याकडं?
हां, बरोबर. रोज आता चर्चा तर चालू आहे सगळ्याचीच.
नाही, पण कसं असतं आता इलेक्शन म्हणलं की दोन जण असतात मैदानामध्ये, तरी चर्चा कोणाची?
माहीत आहे ते. जरा कामं बघून.
कोण आहेत विद्यमान आमदार इकडं, कोण होते?
विद्यमान आमदार दोन्ही बी आहेत, कराड साहेब आहेत, धीरजभाई आहेत. हां,
काय केला विकास धीरजभाईंचा? काय झाला विकास?
विकासाचं हेच रोड कामं, गल्लीतले रस्ते, गावातले रस्ते दोन्ही बी आमदार पण करू लागलेले आहेत. हां,
आता दोघांपैकी टप कोण ठरेल?
चालू आता दोघापैकी आता हे
नाही, एक अंदाज उगा असतो ना कोल की बाबा ह्यांनी काम केलंय, हे चांगले आहेत असं.
जर ह्या वेळेस जरा आप्पा चाललेलं जरा.
आप्पा चलाले असं का?
हां हां आप्पांचं वारं आहे.
आप्पांचं वार आहे म्हणा की, आप्पांचं वार आहे.
हां.
बघूयात अजून काही जणांशी बोलणार आहोत. तुम्ही कुठले आहेत? गाव घनसरगावचे हो का?
घनसरगाव.
मी तर जवळ गाव आहे.
हां.
काय करता बाजारला?
हां, बाजारला.
लय लवकर आलात बाजारला. काय शेती वगैरे का मजुरी असं?
आलं लवकर. मजुरी मजुरी.
मजुरी का? आता इलेक्शन आले गावात तर प्रचार सुरू असेल, चर्चा कुणाची आहे सध्या?
हां. चर्चा धीरज भैया देशमुख.
धीरज भाई. काय झाला विकास तुमच्याकडे? काय झाला विकास?
विकास आमच्या गावातला मधला रोड केला घनसरगाव ते रेणापूर मधून शॉर्टकट.
हम्म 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 हम्म
पहिला आम्हाला इकडून फाट्याहून फिरून यायचं, तो पण रोड खराब झाले असल्यामुळं आता हे मधला रोड आम्हाला सोपा जातो आहे.
हम्म हम्म. सोपा झाला.
बाकी पानगाव, मुरडव हे जवळपास खेड्याला पण त्याचा फायदा होतो आहे जवळपास.
हम्म हम्म. फायदा होता त्या पुलामुळं फायदा झाला.
हां, मधून रस्ताच आहे. पुलामुळं बरेच आता पेट्रोल वाचते, रस्ता टाईम वाचते, सगळेच.
हम्म हम्म हम्म. काय वाटतं आता परत बाजी मारतील?
आता चांगलं वाट. हां, 100%.
100%. कारण दोघं जण आहेत मैदानामध्ये, दोघांपैकी कोण सरस ठरेल?
हां, दोघं. हां, दोघं पण सरस आहे.
सरस आहेत, पण चर्चा सध्या कोणाची आहे?
हां, चर्चा दोघाची पण आहे.
दोघाची बी आहे. आपण या रेणापूरमध्ये आहेत, रेणापूरमधल्या काही लोकांशी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत, विचारणार आहोत एकूणच हवा कोणाची आहे आणि कशी चर्चा आहे. आपण बाजार आहे आज आणि मुख्यतः आपण बाजारामध्ये येतो त्याचं कारण असं आहे की बाजारामध्ये या तालुक्याच्या ठिकाणी जे आहे ते खूप लोक येत असतात. आपण विचारणार आहोत, काही बाबा इथे दिसतेत बाबा, त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबा, ओ बाबाजी, राम राम. पुणे गावचे हो की इथले प्रॉपरचे हो का?
इथलेच हा.
कसं आहे मग आता इलेक्शन आले, चर्चा कोणाचे?
इलेक्शनाचं काय आता काही सांगता येत नाही काही.
तरी उगाच चर्चा, विकास काय झाला का?
काही चर्चा नाही, विकास तर काही झालाच नाही.
हम्म हम्म हम्म.
हं, रिकामच करतो आणि सोडतो काय का हो नाही केलंय त्याने थोडं बहुत काम.
आता विद्यमान आमदारांना काय केलं नाही का? विद्यमान आमदार होते. हम्म हम्म हम्म. आता दोघांमध्ये लढत आहे ना, रमेश अप्पा कराड आणि dhirajdeshmukh.
हं. हं. dhirajdeshmukh. हं.
कोण वाटतंय? उगा अंदाज आपला,
काही सांगता येत नाही, अंदाज काही सांगता येत.
अंदाज सांगता येत नाही, टफ आहे म्हणा की.
हां, टपा.
टफ आहे, टफ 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 टफ. आपण अजून काही जणाला बोलणार आहोत, काही जणांशी चर्चा करणार आहोत, विचारणार आहोत नेमकं कोणाचे आहे.
तेरा
शेरा शेरा रेणापूर तालुक्यातच येते का हे?
ये ना.
का हे म्हणजे ते कांद्याचं रोप का?
कांद्याचं रोप.
हे कितीला कसं असतं?
30 रुपये किलो, 40 रुपये.
ते कांद्याला भाव नाही आहे जास्त पण आहे का नाही?
कांद्याला भाव नाही.
शेतकरीच. मी स्वतः शेतामध्ये लावता का?
शेतकरीचं शेतामध्ये.
शेतामध्ये लावता. किती लोकसंख्येचं गाव आहे तुमचं?
अंदाज?
आमचं 2000 लोकसंख्येचं आहे.
2000 लोकसंख्येचं शेतकरीचं.
शेतकरी.
कसं आहे आता, हे निवडणूक आहेत, चर्चा कोणाची आहे सध्या? निवडणूक आहेत आता आल्यात,
काय माहीत, आपण शेतात राहत आहोत.
तरी उगाच शेतकऱ्या सरकारनं काय दिलं तुम्हाला? सरकारचा फायदा झाला का काय?
काय नाही फायदा केला शेतकरी.
शेतकऱ्याचा फायदा नाही केला. सोयाबीन,
मालाला भाव नाही.
सोयाबीनचा हमी भाव बांधला होता की
बांधलं काय 4000 3800 नाही कायली मार्केट.
3800 नाही का आला.
हां.
तर हे होतं ते सरकार, ते सरकार म्हणत होतं की बाबा हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्याचं सरकार आहे, काय झाला नाही फायदा मग?
काय नाही फायदा झाला.
ते लाडकी बहीण योजना आणली, त्याचा काय
भेटलेत कुणाला नाही कुणाला आज झाले.
कोणाला? पण दोघांमध्ये लढत आहे, कोण वाटते सरस आहे, dhirajdeshmukh की रमेश आप्पा कराड?
बघू आता, बघू आता पुन्हा पुन्हा.
बघू. बाबा तुझं नाव काय? तरुण दिसतंय, शेतकरी का?
हो, शेतकरी आहे.
कसं आहे तुमचं बी 30 रुपये किलोच का?
30 रुपये किलो.
हे परवडतं का 30 रुपये किलो? म्हणजे हे द्यायचं म्हणजे हां, म्हणजे खूप कमी किंमत झाली नाही याची.
नाही ना, नाही ना परवडत. कमी किंमत झाली, खर्च जास्त झाला.
कोणतं खर्च जादा?
700 रुपये 800 रुपये किलोचं रोप आहे.
700-800 रुपये किलोचं रोप चांगलं दिसते रोप आहे का नाही?
हो, चांगला आहे रोप.
हे कुठला कांदा म्हणजे याला जात असते ना, जिंदल कांदा असतो.
हा, जिंदल.
तरुण दिसताय, कुण्या गावचे आहेत?
हो, धर्मापुरी.
धर्मापूर. तिकडं कुणाची हवा आहे तिकडं?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. येतील का धनंजय मुंडे?
100% 50,000 लेणं.
50,000 लीड ना, कारण तुमच्याकडे तर काय ते मराठा फॅक्टर खूप जोरात चालतो की, त्यामुळं नाही चालणार,
नाही चालणार ह्या वेळेस, नाही चालणार. हां, लोकसभेला चालला बरं, ह्या वेळेस नाही चालणार.
नाही चालणार धनंजय मुंडे तुमच्याकडं.
हो. हा, हो.
बघा अजून काही लोकांशी बोलूयात आपण, विचारणा करणार आहोत आपण की नेमकी चर्चा कुणाची, संदर्भ कसा आहे. अजून लोकांशी बोलणार आहोत, काही लोकांशी. आवाज येतोय ना? आवाज येतोय की? बघूयात, बाजाराची गडबड आहे, लोक बोलतील की नाही बोलतील काय सांगता येत नाही, बघू. मामा मिरच्या कशा घेतल्या?
होय.
150 रुपये.
हां,
महाग झाल्या का स्वस्त झाल्या?
काय महाग होईल तसं होईल, काय करा शेरा.
कुठल्या गावच्या आहे? शेऱ्याचे.
हां, बाजार मिरच्या नाही होत्या हो.
लय लवकर बाजार. मिरच्या नव्हत्या का?
हां,
की मोठं गाव आहे का नाही शेरा?
बरं आहे.
बरं आहे का? आता निवडणूक आल्या, चर्चा कोणाची आहे?
त्या त्या भेल असते इकडे दोन इरून पार्टी असते करता.
तरी आपलं कसा अंदाज येत असतो की माणूस अरे बाबा बसल्या बसल्या पारावरती.
बारा काय मी मग मिस्त्री काम करतोय.
हां, तरी मजूर आहेत का?
हां, मजूर काय जायचं कुणाचं काय करायचं आपलं, ज्याला द्यायचं त्याला यायचं आणि बसायचं.
तरी उग आता दोन आहेत ना, दोन्ही कोण?
हे दोन्हीकडं असते, दोन्ही विरुद्ध असते पार्टी कुठे जावा.
आता विद्यमान आमदार dhirajdeshmukh होते, रमेश आप्पा कराड होते, दोघांपैकी कोण बाजी मारल?
आहे ते घे नाही, दोन्ही बी आहेत आमच्या. खरं सांग काय का.
दोन्ही बी आहेत.
हां हां,
त्या लाडक्या बहिणीमुळे फायदा होईल का हो?
आता काय सांगताय हो, होतंय का ना?
सांगता येत नाही.
हां
हां, होईल पण दिलेला आहे.
हां.
बघा अजून काही लोकांशी चर्चा. बाबा शेतकरी दिसताय. कुठल्या गावचे हो की?
आम्ही याच्या सारोळा.
कुठलं सारोळा?
कारेपूरकडला.
कारेपूर. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी नाही, व्यापारी आम्ही.
कशी आहे चर्चा सध्या? इलेक्शन आहे, तुमचं तर काय रे तालुक्याच्या कडेला गाव आहे फार.
इलेक्शनचं काय ध्यानातच नाही आम्ही, ह्याच्यातच गुरुजी नाही त्या नाही नाही या आता इलेक्शन गाड्या बी कुणी आलेलं बघाय नाही काय कोण, आम्ही रोज बाजारातच असतो.
ध्यानात कसं राहतं आता? मतदान तर करता की रोज बाजारात नाही तरी वाटतं ना आपल्या एक मतानं फरक पडतच असतो की हो?
तर बी जास्त आमच्या इकडे काँग्रेस आहे.
काँग्रेस आहे. झालाय विकास काय?
विकास हो किंवा ना हो म्हणतात आमच्या सगळे काँग्रेस काँग्रेस, पहिली माणसं बोलत राहतात.
माणसं हां हां काँग्रेस आहे म्हणजे विलासरावांचा जो काळ आहे तो चांगला होता म्हणा की.
खरं आहे का? <laughs> हां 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 हा असं आहे असं
आता dhirajdeshmukh आणि रमेश आप्पा कराड यांच्यामध्ये दोघांमध्ये लढत आहे, तर कोण उठरल सरस?
लढतच आहे. आता काय सांगा साहेब आपण, काय अंदाज अंदाज आपण सांगू शकणार.
तरी अंदाज अंदाज <laughs> बघूयात अजून काही लोकांना बोलणार. हां
उलट करायचं नसतंय माणसाला हो.
उलट
आता कुण्या पक्षात तुम्ही कुण्या आहे सांगता येत नसतंय माणसाला असं जाहीर करून 10 माणसाला
हां 10 माणसात सांगता येत नसतंय, उगा अंदाज बांधायचा असतो.
असं अंदाजा काय नाही, बघू आता काय होईल ते.
असं असतं ना अंदाज.
हां
आम्ही कसं, आम्ही बी कुण्या पक्षाचे नसतो ना, आम्ही पत्रकार लोक.
हां पत्रकार.
नेमका अंदाज काय, चर्चा काय याच्या विचारण्यासाठी आलेला असतो. बघूयात काय लोकांना बोलूयात पटपटा. राम राम.
राम राम.
कुण्या गावच्या?
धर्मापुरी.
धर्मापुरी. काय तुमच्या धर्मापुरी चर्चा मग?
चर्चा हे निवडणुकीची होय.
हां
काय नाही वाट चर्चा आता आपल्याला काही सांगा येत नाही माळकरी माणसाचं.
तरी उगा आता तुमच्याकडे तर लय मोठा चालतंय की
चला लय.
धनंजय मुंडे त्यांच्या विरोधात कोण आहे आता?
हा नाही, माहितीच नाही आपल्याला ते.
माहीतच नाही. शेतकरी आहात का? काय झालं, सरकारचा फायदा मिळाला शेतकऱ्याला या 5 वर्षामध्ये?
शेतकरी आहो.
काय मदत केली का सरकारनं?
नाही ना.
नाही केली का?
नाही,
सोयाबीनला भाव
कमी केलाय जरा.
कमी केलाय का?
हम्म.
बघू अजून काय लोकांशी बोल. बाबा तुम्ही कुठले आहो? गाव धर्मापुरीकडले जाऊ का?
धर्मापुरी, धर्मापुरी.
कशा आहेत मग धनंजय मुंडेची चर्चा आहे का?
चांगले आहे.
चांगली आहे का? या वाटतंय बाजी मारतील म्हणून यावेळेस. मारतील बाजी मारतील का?
हां हां, मारते शेतकरी.
शेतकरी का व्यापारी? शेतकरी. सगळं तुमच्या शेतातलंच आहे काय? परवडतंय काय सगळं?
परवडत आहे.
परवडतंय. म्हणजे शेतकऱ्याला सरकारनं काय दिलं आतापर्यंत? काय दिली मदत?
देतेच कवा नाही कवा.
हे काय माप मोजालेत का?
मा बरोबर का
ह्याच्यात बी का ते काटा मारतात असं बोललं जाते ना?
लोकांना वाटतं ना.
हां काटा मारतात म्हणून <laughs> म्हणजे आधी चेक करून घ्यायचं. बघूया आता अजून काय लोकांना बोलणार होतो. तुम्ही कुठल्या? ते धर्मापूरचे आहेत का?
धर्मापुरीचे होता आम्ही इकायला आला
हां इकायला आला लांब आला तालुका सोडून फार तुमचा. काय तिकडं कशी चर्चा तुमच्याकडं?
पोटासाठी.
हा निवडणूक आली आता, जाता का मतदानाला?
आ मतदानाला जातावन
कोणाची चर्चा आहे मग?
आम्हाला जे पैसे देते त्याची.
हा बाबा बाबा पैशाचं म्हणल्यावर अवघड आहे की विषय.
आ?
दिलेत की लाडक्या बहिणीचे दिलेत की पैसे?
म्हणूनच आम्ही टाकणार आहो की मग.
हा धनंजय मुंडेची नाही का मग चर्चा?
मग त्याचीच आहे की.
त्यांचीच आहे का?
हा, त्याचीच आहे आम्ही.
अजून काही लोकांशी बोलणार होता चर्चा.
बाजारला आला, थांबा की जरा इकडे घ्या साईडला. थोडं बोललं आम्हाला बघ कसं आहे, जरा वयस्कर माणसाला बोललं की जरा बरं वाटतं, अनुभव जास्त असतो, बऱ्याच निवडणुका बघितलेल्या असतात. कसं आहे सध्याचं वातावरण? हारवाडी लातूर ग्रामीणमध्येच येते ना?
आता जे हां,
कोण आहेत आमदार तुमच्याकडचे?
आमच्या इकडं ते
हे का इकडं आहे.
देशमुख आहे, कराड आहे. हां, चर्चा दोघाची चालणार बरोबर.
हां, चर्चा कोणाची आहे?
आणि जिकडं काय आता हे दोघाच्या मनावर आता लोकांचं जनताचं काय.
जनतेचं काय?
हां हां, हो हो हो,
पण आता दोघं बी होते ना, एक विधान परिषदेवरती होते, एक ह्याच्यावरती होते. पालिका हे दोघाची बी चर्चा आहे.
दोघाची बी आहे चालू.
कोण मारल बाजी, dhirajdeshmukh या rameshaapakarad?
ते जनताचं काही सांगू शकत नाही आता.
उगा अंदाज बांधायचा. आम्ही तर कुठं आपल्या आपलं तुम्ही सांगितलं नाही येणार आहेत का मी सांगितलं नाही येणार आहेत का, नाहीत ना?
आणि आता हां नाही, आता लातूरातही dhirajdeshmukh बघत येतं, कराड बी बघू लागले तर.
amitdeshmukh.
हां, असे आहेत आता जे त्याचे ते काही सांगता येत नाही.
तरी कुणाचं पारडं जड ठरल?
आपण सांगितलं एक आणि येतं एक असं आहे.
नाही आपलं सांगण्यावर नाही, पण अंदाज कळतोय ना.
आणि जात आता ते देशमुख येईल इथं.
देशमुख येतील का? सरकारनं काय दिलं तुम्हाला आतापर्यंत? काय झालं?
कोणचा देत नाही, ते देत नाही ना हे देत नाही.
हां हां
उगाच आता 4 रोज हे देत आहे. हो, ते म्हणताय पुन्हा त्याच्या बाबाच्या घरचं दिले का बंद करतात पैसे लाडक्या बहिणीचे बी.
हां हां हां. आता लाडक्या बहिणी, आता लाडक्या बहिणीमुळे होणार आहे फायदा?
हा,
फायदा होईल का आता सरकारला
ते आल्याच होते.
ते आल्यावर?
हो, करीतच नाही.
आणि दुसरं सरकार आलं तर मग बंद राहील का?
हां,
नमो योजनेचे पैसे मिळाले का?
मिळालेत कोणाला नाही अजून.
नाही मिळाले.
असं आहे.
तुमचं
दत्ता सुरेश गडसे, राहणार रेणापूर, प्रॉपर इथले.
रेणा प्रॉपर इथले का?
हां, कशा चर्चा इलेक्शनचे का चालू आहे की?
काय चर्चा काय कुणाची इलेक्शनची? कुणाबद्दल आहे सध्या वारं कुणाचं?
वारं सध्या कसं आहे, वाऱ्यावर नाही ती हिशोब, जनतेच्या मनावर आहे.
कसं जनतेच्या मनावरच वारं म्हणते.
बरोबर आहे का?
हम्म
आता ही लाडकी बहीण योजना, उज्ज्वल गॅस योजनेनं सरा मोलमजूर लोकांचा कल BJPकडे आहे, पण शेतकरी वर्गाचा आहे नाराज आहे.
हम्म हम्म
विषय महत्त्वाचा कुठं आहे? शेतकरी वर्गावर आहे.
हम्म हम्म
सोयाबीनचा भाव कुठं आहे आणि त्याचा खर्च कुठं आहे, बरोबर आहे का?
हम्म हम्म. भाव दिला म्हणते बे सरकार. भाव काय आता 4200 काय तर बांधला बी होता ना भाव, बांधला बी होता.
किती भाव दिला? 4042 भाव असता का सोयाबीनला? हा, खर्च किती आहे सोयाबीनला? तुम्हाला जमीन आहे का?
नाही ना, मला जमीन नाही ना.
नाही ना. हां, सोयाबीनला खर्च किती आहे आणि ते उत्पन्न किती आहे?
हां. नाही, आल्यालं सरकार म्हणत होतं की सर्वसामान्यांचं शेतकऱ्याचं सरकार आहे.
अहो का सरकार जी द्यायले जी वाटायले का जनतेचं घेऊन जनतेला वाटायले.
हम्म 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 हम्म
हो, आज तेलाचा भाव बघा, सोयाबीनचा भाव बघा तुम्ही कुठं आहे तर, मजुरी बघा, शेतीचा खर्च बघा.
हम्म हम्म हम्म. ते लाडकी बहीण योजना दिली त्याच्यामुळे वाढलं म्हणाले.
ते लाडकी बहीण दिली इकडून दाजीकडून काढायचं आणि द्यायले कुठून, घरून द्यायलेत का?
हम्म हम्म
वसूल कुठून चालू आहे?
हम्म.
इथून चालू आहे का? हां, मग कुठून का इकडे का अर्धा भारत इकडे आहे कुठे काय?
सर्वसामान्यांच्या इथूनच चालू आहे. हम्म हम्म हम्म.
हा, होय की? पडला कुणाच्या काही एकल्या कुठे एखादं एखादं.
मुद्दा काय असतो, आता निवडणुकीचे 4 दिवस राहिलेत, ऐका ना, 4 दिवस राहिलेत.
हां,
आता 4 दिवसामध्ये, आता 4 दिवसानंतर 23 तारखेला निकाल आहे, सगळ्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण रेणापूर हे शहर तालुका आहे, मोठा आहे, इथं काही विकास झाला आहे का? चर्चा कुणाची?
इथं विकास प्रॉपर भरपूर झाला आहे. भारतीय जनता पार्टीनं काम केले, तसं धीरज भैयाने काम केले.
म्हणजे दोन्हीकडे बी बाजू आहे म्हणून.
काय दोन्हीकडे बाजू आहे, येईल कोणी त्याचं सांगता येत नाही. कुस्ती आहे, कधी काय होईल सांगता येत नाही.
नाही, कुस्तीत तर होणार, अंदाज बांधायचा फक्त.
नाही नाही, अंदाज कोणी मागू शकत नाही. रेणापूर आहे, ही रेणापूर आहे, ती बाकीचा अंदाज घ्या, रेणापूरचा अंदाज घेऊ नका.
रेणापूर आहे, <laughs> अंदाज बांधता येत नाही. हां,
हां, कब क्या होगा बोल नहीं सकते.
म्हणजे एकूणच म्हणतायत की रेणापूर आहे, रेणापूरचा अंदाज बांधता येत नाही. तुमचं नाव काय की बाबा? आव कुठले?
सांगितलं मी, सांगणार ते सांगितलं त्यांनी.
नाही, मग शेतकऱ्याबद्दल तर बोला.
इथलं नाही, काहीच नाही. मी बोल.
बघूयात अजून काही जणांशी बोलणार आहोत आपण, चर्चा विचारणार आहोत नेमकं हवा कुणाची. धर्मापूरहून लय येतात बाबा इकडं. हां, जवळ आहे ना?
जवळ आहे म्हणून आता
कसं आहे धर्मापुरीत वातावरण,
काय चालू आहे तेच आहे ना.
कुणाचा आहे हवा
काय बघित म्हणाले, कोणी घडी म्हणतंय, कोणी काही म्हणतंय.
तरी दोघापैकी?
आता नाही, जनतेचं आपण काही सांगू शकत नव्हतं.
नाही उगा अंदाज चर्चा असते की बसल्या बसल्या आता.
बसल्या बसल्या तुम्ही आम्ही चर्चा करता, पण तुमच्या पडतलं काय आहे ते आम्हाला माहीत आहे का?
नाही ना, मनातलं कोणी ओळखू शकत नाही.
हां, मग ते, हां, मग ते जे आहे तेच बरोबर ते आहे का?
कारण कसं आहे की आता बघा, तुमच्या परळीमध्ये, परळी साईडला नाही का मराठा फॅक्टर खूप जोरात चालला, त्याचा काही इफेक्ट होईल वाटतंय धनंजय मुंडेंवर?
हां हां हां. होईन आता, त्याचं काही सांगता येत नाही, आपण काही बोलू शकत नव्हतं, जनतेच्या मनावरच आहे ते.
शासनाचं काय मिळालं, काय फायदा मिळाला शेतकऱ्या?
काहीच नाही. काय काय भेटलंय? कुठं सोयाबीनला भाव दिला का? कुठं काही दिला का?
भाव दिला म्हणे की काय तर भाव बांधला होता.
कवा दिला? कुठं बांधलाय? त्याच्या घरी बांधला का? तुमच्या घरी बांधला का? माझ्या घरी बांधलाय?
हे सरकार शेतकऱ्याचं होतं म्हण ना, सर्वसामान्याचं.
हां, मग तेच असतं त्याचं ना.
शेतकऱ्याचं सर्वसामान्य सरकार होतं म्हण ना.
हां,
मुख्यमंत्री eknathshinde म्हणत होते की बुवा हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, मग काय दिलं नाही का? नमो योजना दिली 3000, लाडकी बहीण आणली.
काय दिलं? हां, ते लाडक्या बहिणीला दिले त्याने, तेच तिला खर्च दिले.
हां
मग सोयाबीनला कुठं दिला? काही भाव दिला का?
हां हां हां. हे कशाचं रोप आहे?
हे वांग्याचं रोप आहे.
हे एवढं शेतकरी घेऊन येऊन एवढं बसायचं परवडतं या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना?
हां, परवडतं काय करावं मग आता?
हम्म
अहो, आमचे शेतकरी जेवढं दम खातं का तेवढं तुम्ही नोकरदार लोक थांबत नव्हत.
हम्म हम्म
महिन्याचा पगार नाही आली तर तुम्ही दन दन भांडी आपटीत.
हम्म हम्म. शेतकऱ्यांनी काय आपटावं, शेतकरी सहन करायचं.
आम्ही हां, शेतकरी आम्ही सहन करता. हां, मग आमच्या हे आम्हाला येतं का कोणी?
हे चर्चा कोणाची आहे? चर्चा कोणाची आहे परळीमध्ये?
ते काही सांगायचं नाही ते आपल्याला.
सांगता येत नाही.
हां.
परळीतली जनता खूप हुशार असते, त्या साईडला खूप जात.
कुठले अवघे?
पानगाव काढला.
पानगाव. पानगावाकडलं म्हणजे गाव कोणतं?
पिंपरी.
पिंपरी. कुठला तालुका तिकडे? परळी.
परळी परळी.
कसं आहे चर्चा तिकडे, कुणाची चर्चा विधानसभेची आता?
काय दोघांची चालू आहे.
दोघाची म्हणजे आता कोण दोघं आहेत?
धनंजय मुंडे आणि राजेश ते.
कोण?
ते कोण आहे ते
लय मिरच्या तुमच्या शेतातल्या आहेत का?
हा, मिरच्या शेतातले आपले.
स्वतःच्या शेतातल्या?
हो.
चांगले आहे ना मिरची?
हा.
धनंजय मुंडे माझी बाजी मारतील काय वेळेस?
हा, येते येते निवडून येते निवडून.
बाजी मारतील. मराठा आरक्षणाचा खूप इफेक्ट पडला होता तुमच्याकडे, काय?
आमच्याकडे तेवढं मला नाही कळत दादा, मी शेतात नाही.
नाही कळत.
हा.
शेतकऱ्याला काय दिलं शासनानं?
काही दिलं नाही.
हा
काही असलं तो आता इका म्हणले तोडून हे.
हा भाव, हा हा भाव भाव दिला का?
त्याला सांगा, त्याला बोलले जरा.
भाव भाव सोयाबीनला?
भाव नाही दिला. काहीच नाही.
शेतकऱ्याचं मरण आहे म्हणा की कोणतंही सरकार आलं तरी.
हा, मरण आहे मरण आहे. हा हो, आलं तर कोणचं आलं तर काहीच नाही.
होय.
हा.
सरकारनं काय दिलं शेतकऱ्यांना?
सरकारनं काय दिलं? काय नाही.
किती आहे शेत तुम्हाला?
हा शेत शेत का मजुराला तर काहीच नाही.
मजुरा कुण्या गावच्या आहे?
रेणापूर.
इथले प्रॉपरचे आहो का?
हां
आता निवडणुका आल्यात, इकडं कशी चर्चा कुणाची आहे सध्या?
हां, मग काय करायचं? काय कोणाची चर्चा ऐकायचीच नाही आणि काय बघायची बी नाही.
मतदान तर करावं लागतं की.
मतदान तर करायचं करायचं, मग ज्या ज्या जीवाला वाटेल त्या करायचं.
हम्म, हम्म. शासनाचा फायदा काय झाला?
ज्या आ शासनाचा काय फायदा होतोय?
शासनाचा फायदा काय झाला का सरकारचा? हम्म.
काय फायदा आहे त्याचा? ते
आता गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना सगळ्याला मदत केली म्हणा, लाडकी बहीण योजना आणली.
लाडकी बहिणी योजना काय लाडके केली आणि तेल महाग केले, कोणतं काय केलं?
ते लाडकी बहीण आणि तेलाचं लय गणित जोडाले तो लोक.
गणित जोडलं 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 जोडलं, एका दिवसातच जोडलं.
हां हां
त्याला उशीर लागला एक टायमातच जोडलं लगे.
एका टायमातच जोडलं.
हा, लगेच जोडलं, लगेच परत चाल ये.
हम्म. हां लगेच. हां आता बहिणी करतील की मतदान मग त्यांना.
आता बहिणी कशा करतात?
हम्म. बहिणीला आता कळत असलं की बाबा मतदान.
बहिणीला कळेल की आता बहिणीला बी कळल,
हम्म.
अन्नधान्य फुकट खाऊला लाव का विकत घेऊन खाऊला लाव?
भावाला कळल.
हम्म.
अरे इकडून घालायचं तिकडून काढायचं आहे.
कोपनला राशन
हम्म.
हे बाजार कशाला केलेला आहे?
दुकान, अहो मामा राशन दुकानला पैसे देऊन कोपन आणायला लाव का तसंच आणायला लाव मोदी सरकारचं?
अरे होय हो, बाजार कशाला केला आहे? बिगर पैसे का वाचले का ते?
हम्म.
कुठे ठेवलेत पैसे ते?
कोपनला द्यायला लाव का?
ठेवलेत का पैसे ते?
हम्म. हम्म.
कोपनला द्यायला लाव का पैसे?
आहे का थप्पी लागलेली?
हम्म. ते कोपन दिलं म्हणाले की फुकट
हो, पण जन्मापासून
किती वर्षानं खाता फुकट कोपन?
जन्मापासून. ते कोण देत आहे?
आणि संडास बाथरूम दिली का सरकारनं?
हा
हां.
संडास बाथरूम घरोघर
घरोघर दिली.
हम्म.
कसं करायचं आता?
नाही नाही दिली का म्हणाला
नाही
त्याला वास येऊ लागला, गांडीवर सटके बसले तेव्हा संडासला घरात
हो मामा?
<laughs>
करावं लागलं, गांडीवर सटके दिले तेव्हा.
मग सरकारनं
हां हां
हा, सरकार काय देते?
दिलं का? सरकारनं दिलं का? घरी केला हो तुम्ही
सरकाराचा काही संबंधच नाही येत त्याच्यात. हा काय तुला काय करायचे?
हां हां. हम्म, हम्म.
तुझं घर बांध आधी, घरात बांध.
हम्म.
बांधकामाला घरकुल आलं का?
तुला घर कशाला घेतलं तू?
काँग्रेसचा काळ कसा होता?
काँग्रेसचं काय मला काय कळत नाही.
नाही आता कसं राजकारण काँग्रेसचा.
तुम्हाला राजकारण कळतंय का नाही?
हां हां होय.
राजकारण कळत नाही मग बोलायला कसं?
काँग्रेसचा काळ कसा होता?
सांगा मोरे मोरे सरकार सांगा.
कसा होता?
त्या काळात चांगला असेल ना, आम्ही काय आता नवीन पिढीचे आहोत.
हा, नवीन पिढी आहे आमची.
नवीन पिढी आहे का?
त्या काळात असेल आता आम्हाला तर काही होत 60-70 वर्षामध्ये तर काही आम्हाला सुख नाही
हां हां हां
आम्ही दोघं सारखेच खोट आहोत.
भेटलं.
थोडं एक ओळखीचे आहो का?
हा हो, ओळखीचे आहे.
हा, म्हणूनच भांडालतो आहे का नाही? आहे का नाही? होय.
वरी मोदी सरकार आहेत, खाली सरकार भाजपची.
चर्चा कुणाची आता इकडं? भाजपची.
हा
होय. चर्चा कुणाची?
सध्या भाजपची बरे.
इथं भाजपची. विद्यमान आमदारांनी काय केलं नाही का?
काय 10-15 वर्ष झाले निवडून आले, तीच आलं सगळं, काहीच नाही.
जे बोलतात तेच येत तुम्ही. तिकडे.
आम्हाला वरी मोदी सरकार आहे, खाली बी महाराष्ट्रात ती सरकार राहावं आमची अपेक्षा आहे.
सरकार पाहिजे. विकास झाला, विकास झाला वाट.
हा विकास आहे की नंबर एक.
रमेश आप्पांना संधी मिळेल वाटतंय?
हा भेटेल ह्या वेळेस, भेटेल भेटेल भेटेल.
रमेश आप्पाला संधी मिळेल वाटतंय ह्यावेळेस? कारण 2-3 वेळेस ट्राय केले विधान परिषदेवर वरती होते.
हा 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 ही रेणापूर मतदारसंघ आहे,
हा हां.
येईल येईल.
चांगले भेटते.
dhirajdeshmukh आंनी काय केलं?
ते काय नाही, त्यांनी आता अजून काय आलेच नाही तर सत्तेवर तर करतील काय?
काय नाही केलं. नाही, dhirajdeshmukh, dhirajdeshmukh.
10 वर्ष होते त्यांनी बी, त्यांनी केले असतील काय कोणीकडे करायचं नाही.
हम्म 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 हम्म. रेणापूरला खतरनाक गाव आहे हो.
नाही, भाजपचा किल्ला आहे, भाजप येऊ शकतो, काही अडचण नाही.
हां, भाजपचा किल्ला आहे. बघू अजून काही लोकांच्या
आता हे कुठं वाट लावतात ते लावा तुम्ही.
पारा ते पंतप्रधान पशी, पंतप्रधान पशी आता.
वाट लावला, वाट लावला आता पार लांब जाते विषय. कुठल्यात तुम्ही?
रेणापूरच्या.
कशी आहे चर्चा?
चर्चा सध्या काँग्रेसची बी आहे, बीजेपीची बी आहे.
नाही तरी अंदाज कोणाचा?
अंदाज असं सांगता येत नाही.
कसं चर्चा असते ना आता विकास कामावर, आता दोघं बी राहिलेले आहेत इथं.
ग्रामीण लेवलवर भाजपाने विकास केलाय.
हम्म हम्म. काँग्रेसनं
काँग्रेसने 26 कोटीचा निधी आणून दिलाय धीरज भैयाने.
इथं रेणापूर हां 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 म्हणजे दोघं बी समसम आहेत म्हणा की.
हां, धीरज भैया. हां, दोघे बी समान आहे.
तर दोघांमध्ये बाजी कोण मारेल?
50-50 चान्सेस आहे.
50-50 चान्सेस आहेत. रमेश आप्पा टप द्यायले त्यावेळेस?
रमेश आप्पा देतील ना टप.
टप द्यायलेत का?
हो, बिंदास.
हम्म, हम्म. आता महायुती सरकार बघून आता कसं मराठा आरक्षणाचा खूप फॅक्टर पडला, तुमच्याकडे काय फरक पडला?
हा, फरक आहे ना,
पडला ना, लय फरक पडला, पडणार आहे फरक.
हम्म, हम्म, पडणार आहे.
फरक पडणार, मराठा समाजात फरक पडणार.
हम्म,
आप्पाचा तिसरा टर्न आहे.
हम्म, हम्म.
आप्पाचा तिसरा टर्न आहे. ह्याच्या आधी दोनदा उभारले होते आप्पा, दोनदा बी पडलेत.
हो, दोनदा उभा टाकला. हो,
आता टफ होईल बहुतेक.
टफ होईल. येईल कोणाची सीट अंदाज?
मुद्दे मुद्दे काय आहेत?
हम्म, हम्म.
मुद्दे भटकावलेत सरकार.
हम्म, हम्म, हम्म.
सध्या मुद्दा आहे ते शिक्षण नाही.
हम्म.
शिक्षणाला खर्च आहे दुनियाचं, ते शिक्षण फ्री नाही.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त फ्री दिले त्यांनी राशन 1500 रुपये फ्री नाही, शिक्षण फ्री करा तुम्ही.
हम्म. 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 शिक्षण फ्री व्हायला पाहिजे. लाडकी बहीण दिली की.
लाडकी तीच ना, मग फुकट खाऊन काय आहे?
हां. हम्म, हम्म.
शिक्षण शिक्षण किती आहे?
लाडके
हम्म, हम्म. शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण दिलं पाहिजे.
शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण मोफत द्या तुम्ही.
शिक्षण शिक्षण मोफत दिलं पाहिजे. इंग्लिश स्कूल यायलेत ना पण आता ते सगळे इंग्लिश स्कूल खाजगीकरण व्हायले शिक्षणाचं.
मग तेच ना, समजे
व्हायला ना सर. ते गरीब जनता काय करेल?
हम्म, हम्म, हम्म.
खाजगीकरण केल्यास गरीब जनताचं काय भूमिका राहील?
काय हम्म, हम्म,
हा, कुठं जाणार ती?
हम्म.
जिल्हा परिषद बंद आणि खाजगी चालू.
हम्म, हम्म. म्हणजे जिल्हा परिषद शाळांचा विकास झाला पाहिजे.
नेमकं 100 कोटीमध्ये 150
हम्म.
आम्ही 10वीपर्यंत शिकलाव,
कोटीमध्ये.
हम्म.
आम्हाला 20,000 रुपये खर्च आला नाही. पण आता LKGच्या लेकराला 20,000 रुपये लागू लागले वर्षाला.
हम्म, हम्म. वर्षाला. हम्म.
आम्ही पहिले ते 10वीपर्यंत शिकलाव तर 20,000 रुपये खर्च आला नाही आम्हाला.
हम्म. महागाई वाढली म्हणा की.
महागाई वाढली, महागाई वाढली, बेरोजगारी, व्यापार नाही,
जाम महागाई वाढली. बेरोजगार. ते बोगीचा कारखाना आलता की आपल्याकडे, काय मिळालं नाही का रोजगार?
काय आहे कुठंच नाही.
हम्म, हम्म. नाही.
फक्त चर्चाच झाली त्याची.
कोणतं सरकार बरं वाटतं, महायुतीचं का महाविकास आघाडीचं?
सरकार तर दोन्ही पण आहेत बघा.
जे सत्तेवर बसेल ते फक्त आश्वासनं, खोटे आश्वासनं देणार.
हा, आश्वासन आहेत. हा.
बघूयात अजून काही लोकांशी बोलतोय आपण.